तर तुम्हाला एक मेदूवडा मी तोडून दाखवते, खूपच क्रिस्पी आणि बघू शकता तुम्ही खूपच छान झालेला आहे. तर तुम्ही हे वडे नारळाच्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबतही खाऊ शकता किंवा तशीसुद्धा खाऊ शकतात, खूपच चविष्ट लागतात.
नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला रव्यापासून मेदूवडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला छान छान रेसिपीज बघायला मिळतील. आणि हे वडे अतिशय सोपे आहेत, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. डाळ भिजवायचं टेन्शन नाही, काही नाही. जेव्हा आपल्याला खाऊ वाटतं तेव्हा आपण ही रेसिपी बनवू शकतो, एकदम इझी आहे. तर चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
मोहरी घेतलेली आहे एक चमच, एक चमचा जिरे घेतलेले आहे छोट्या चमच्याने. त्यानंतर इथे अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. तर इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे मी. तर ही एक वाटी आणि परत आपल्याला एक वाटी पाणी टाकायचं आहे, ही दुसरी वाटी. तर आता आपल्याला पाण्याला छानशी अशी उकळी द्यायची आहे. तर पाण्याला उकळी तोपर्यंत आपण ह्या अद्रकवरचे साल काढून घेऊया. तर साल काढून घेते मी, चाकूनेच काढून घेते मागच्या साईडने. ह्या बा ह्या पद्धतीने साल काढून घ्यायचे आपल्याला सर्व आणि याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर पूर्ण साल काढून घेते आणि बारीक तुकडे करते. तर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे.
तर पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये रवा टाकायचा आहे आणि सतत आपल्याला फिरवत राहायचा आहे. यामध्ये आपल्याला गाठ होऊ द्यायची नाही अजिबात आणि यामध्ये आपल्याला सोडा किंवा इनो टाकायची अजिबात गरज नाही नाही. ह्या पद्धतीने केल्यावर सुद्धा वडे आपले छान असे कुरकुरीत होतात. तर एकसारखं आपल्याला फिरवतच राहायचं आहे. तर हे आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे, आपल्याला एकसुद्धा यामध्ये गाठ होऊ द्यायची नाही. अगदी दोन ते तीन मिनिट लागतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही रवा शिजून घ्यायला. आणि सतत हे फिरवत राहायचं आहे. एकदम छान असे कुरकुरीत वडे होतात हे आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतात. जेव्हा आपल्याला कधी खाण्याचं मन होतं त्यावेळेस आपण ह्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा बनवून खा, चवीला अप्रतिम लागतात. बाहेर जसे भेटतात त्याहीपेक्षा एकदम छान कुरकुरीत लागतात. तर आता इथे गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आपला गोळा छान असा घट्ट झालेला आहे रव्याचा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एका साईडला एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे आणि थंड झाल्यावर आपल्याला तर इथे काय केलेलं आहे, मी कढीपत्ता कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे. अद्रकसुद्धा आपली कट करून झालेली आहे, मोहरी आणि जिरे घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, फोडणीची तयारी करायची आहे. तोपर्यंत आपला रवासुद्धा थंड होतो. तर इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे.
तर पॅनमध्ये तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये अद्रकचे तुकडे टाकायचे आहेत आणि हे व्यवस्थित आपल्याला छान असं फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे, म्हणजे मी ते अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि छान आपल्याला तडतडले की यामध्ये जिरे टाकायचे आहेत. तर चमच्याने आपण हे एकदा फिरून घेऊया. यानंतर आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, थोडासा हिंग टाकायचा आहे, अगदी चिमूटभर हिंग टाकूया. आणि आपल्याला हिंग टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, छान असं हे फिरून घ्यायचं आहे फोडणीला आणि गॅसची फ्लेम इथे बंद करायची आहे. बंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. तर कढीपत्ता छान असा स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला आहे मी आणि आपल्याला छान असं चमच्याने फिरून घ्यायचं आहे. तर ताटामध्ये मी रव्याचे मिश्रण काढून घेतलेलं होतं. आता आपल्याला काय करायचं आहे, त्यावर ही फोडणी घालायची आहे. सर्व एकदम प चमच्याने सर्व काढून घेत आहे मी, त्यामध्ये आपल्याला काही शिल्लक ठेवायची नाही. तर इथे ह्या पद्धतीने मी सर्व फोडणी रव्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये छान अशी बारीक कट करून घेतलेली आपल्याला कोथिंबीर कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर इथे घातलेली आहे मी सर्व. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. रव्यामध्ये आपण ही फोडणी आणि कोथिंबीर टाकलेली आहे, ते मस्त एकदम हाताने छान आपल्याला हे पीठ एकदम मळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपले वडे एकदम छान होतील आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागतातच हे. आणि ज्या पद्धतीने मी यामध्ये फोडणी केलेली आहे तुम्हीसुद्धा त्या पद्धतीने फोडणी करून टाका यामध्ये, त्यामुळे छान चव येते. तर इथे आपलं पीठ हे मळून रेडी झालेलं आहे. अगदी म मेंदूवडे बनवण्यासाठी आपलं पीठ रेडी झालेलं आहे. बघू शकता छान असं एकजीव करून घेतलेलं आहे मी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याचे मे मेंदूवडे तयार. तर इथे वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, पाण्यामध्ये आपल्याला हात बुडवायचा आहे, म्हणजे बोटं भिजवून घ्यायचे आहेत आणि थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे आणि छान असा हातावर गोल फिरवून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे गोल गोळा करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने मी जसा करते त्याच पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला आणि छान असा हाताने चापट करून घ्यायचा आहे आणि बोटाच्या साहाय्याने त्याला गोल होल पाडून घ्यायचा आहे, म्हणजेच मेंदू वड्याचा आपल्याला आकार द्यायचा आहे. तर बघू शकता खूप सुंदर ह्या पद्धतीने वडे तयार होतात. हे जास्त म्हणजे मेहनत करायची गरजच नाही, अगदी झटपट वडे होतात ते. परत मी तुम्हाला दुसरा बनवून दाखवते. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरासुद्धा वडा तयार करून घ्यायचा आहे. असं गोल गोल करून घ्यायचा आहे आणि छान असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे. हाताने छान दाबून घेतल्यानंतर असं आपल्याला बोटाने त्याला होल पाडायचा आहे, मस्त छान असा आकार द्यायचा आहे. अगदी झटकीपट वडे होतात हे आणि बघू शकता खूपच सुंदर आणि आकर्षक दिसत आहेत. अगदी कशाची सुद्धा गरज पडत नाही. तर ह्याच पद्धतीने मी सर्व वडे तयार करून घेते. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर आपले असे वडे बनवून रेडी झालेले आहेत आणि एका वाटीमध्ये इथे अठरा वडे झालेले आहेत आणि एका साईडने मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवर. तर चला आता आपण वडेसुद्धा हे तळून घेऊया.
तर आता आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत.
असे दोन दोन तीन तीन टाकून घ्यायचे आहे, जेवढे बसेल तेवढे टाकूया आपण यामध्ये. तर इथे पाच वडे असे टाकून घेतलेले आहे मी. आता आपल्याला छान असा ब्राऊन कलर द्यायचा आहे, छान लालसर तळून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे मी आणि आपल्याला डाळ भिजवायची सुद्धा गरज पडत नाही. खूपच सुंदर असे हे वडे होतात. जेव्हा मन होईल तेव्हा आपण हे बनवून खाऊ शकतो आणि मुलांनासुद्धा खूप आवडतात हे वडे आणि खूपच टेस्टी होतात आणि मोजक्याच साहित्यामध्ये होतात, जास्त साहित्यसुद्धा लागत नाही आणि झटकीपट असे रेडी होणारे वडे आहेत हे. चला तर आता आपण हे पलटी करून घेऊया. तर छान आपल्याला ब्राऊन लालसर कलर येऊ द्यायचा आहे वड्यांना. चवीला तर खूपच अप्रतिम लागतात हे. तर जेव्हा मुलांना वडे खायचं मन होईल तेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बनवून द्या त्यांना झटपट रव्याचे वडे. दिसायलाही खूपच सुंदर दिसत आहेत. तर दोन्ही साईडने आपल्याला छान असा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. तर हे वडे बनवताना तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा बारीक कट करून टाकू शकता. तर मी यामध्ये टाकलेली नाही हिरवी मिरची. हिरवी मिरचीमुळे सुद्धा खूप छान चव येते आणि आपण यामध्ये अद्रक टाकलेली आहे ना, अद्रक दाताखाली आल्यावर एवढी छान लागते ना, चव खूपच छान लागते. आणि फोडणी करूनच यामध्ये टाकायचं आहे, कारण की फोडणीमुळे खूपच छान चव येते वड्यांना. तर दोन्ही साईडने असं खमंग लालसर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही खूप छान असा सुंदर असा कलर आलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे वडे काढून घ्यायचे आहे. मस्त छान असा ब्राऊन लालसर कलर आलेला आहे. तर हे वडे काढून घेते मी. आणि ह्याच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेते आणि सर्व वडे तळून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मेदू वड्याची शेवटची बॅच तळून घेत आहे मी. तर एवढे झाल्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर इथे सर्व मेदूवडे मी तळून घेतलेले आहेत. तर बघू शक-, शकता तुम्ही किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि खूप छान झालेले आहे आपले मेदूवडे, अगदी झटपट होतात. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. तर धन्यवाद.